Good morning सर्वांना, शुभ प्रभात. कशा आहात सर्वजण? तर आज सकाळी सकाळी डबा करायची तयारी पण चालू होती. इकडे नाश्ताला काय करायचं काही सुचेना. ऑलरेडी रात्री मी शाबू भरपूर भिजत घातलाच होता. आता भाजीला सुद्धा काय नव्हतं आणि बटाटे उकडायला पण वेळ नव्हता. ऑलरेडी वेळ झाला होता मला उठायला. आज काय माहीत जागच आली नाही. म्हटलं आता झटपट अशी बटाट्याची भाजीच बनवते. कढई लगेचच्या लगेच मी तापत ठेवली, त्यामध्ये तेलसुद्धा घालून घेतलं. जिरं मोहरीची सिंपल आपली फोडणी दिली, हिंग हळद टाकलं आणि कांदासुद्धा थोडा घातला. कांदा थोडा परतून घेणार सगळ्यात पहिल्यांदा. आणि व्यवस्थित कांदा परतून झाला की मग बघा बटाट्याचे साल न काढताच मी काप केलेले आहेत थोडेफार. तर ते काप काय करणार, त्यामध्ये घालणार. आता तिखट मीठ काय लागतं ते सर्व आपण घालून घ्यायचं, तुमच्या हिशोबाने तुम्ही घालू शकता. तर मी ते असं घालून घेतलेलं आहे. तिखट नाही घातलेलं, हिंग हळद आणि कांदा आपला टाकला. बघा बटाट्याच्या कचऱ्या बोलतो आम्ही आमच्या भागामध्ये. तर साल न काढता असे काप केलेले आहेत आणि फ्राय करणार, त्या वाफेवर शिजवणार, कारण पाणी घालायचं नसतं यामध्ये, नाहीतर चव सगळी बिघडते. मी तिखट न घालता काय केलं, आज मिरचीवरतीच करणार. पिवळ्या रंगाची बटाट्याची भाजी बोलू शकता. तर अशा पद्धतीने आज डब्याची भाजी होणार आहे. चपात्या मी ऑलरेडी करून घेतल्याच होत्या. म्हटलं भाजी आणि आता मुलांना नाश्त्याला काय बनवायचा प्रश्न होता, तर म्हटलं आता तुम्ही शाबूच फोडणी टाकून देते, शाबू खावा आणि मग जावा. मग लगेच मी कढई दुसरी चढवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. रोज असं होत नाही वेळेत उठते, आज काय जाग आली नाही, काय समजलंच नाही, वातावरणाचा इम्पॅक्ट असावा. तर यामध्ये जिरे आणि मिरची घातली, थोडा कूटसुद्धा मी करून ठेवला होता, तो सुद्धा घालणार. आणि आपला शाबू बघू शकताय मस्त भिजलेला आहे, रात्रभर मोकळा मोकळा झालेलाच आहे. तर त्या फोडणीमध्ये टाकून घेऊया शाबू. आता दोघांच्या पुरताच करणार, कारण मिस्टर एकला बसणार फराळासाठी, तेव्हा मिस्टरांसाठी नंतरच टाकेन. आता मुलांच्या दोघांच्या पुरतंच टाकणार. आता मी मीठ टाकून घेतलं, व्यवस्थित हलवून सुद्धा घेणार. आता दुसरा मुलगा आंघोळ करायला गेलाय, तो आला म्हटलं की शाबू तो देखील खाईल. आणि हा मोठ्या मुलाने घेतलेला आहे बटाटासुद्धा व्यवस्थित शिजलाय का बघायला लागले मी, तर व्यवस्थित शिजलेला आहे. एक वाफ येऊ दिलेली आहे. आता वरतून कोथिंबीरसुद्धा छान अशी घालणार आणि म्हणजे अजून टेस्ट वाढणार आपल्या भाजीची.
व्यवस्थित हलवून घेतली आणि लगेचच मी काय केले, डबे भरायला घेतले. आणि ऑलरेडी 7:15 वाजले होते. 7:30ला तर मुलगा बाहेर, 7:30ला तर मुलाला पोचायचं होतं क्लासमध्ये, त्यामुळे डबे भराभरा भरून घेणार दोघांचे सुद्धा. चला मग दोघांचे पटकन भरून घेते डबे आणि मुले जातील मग लगेचच. आता दोन दोन चपात्या दोघांच्या डब्यामध्ये भरणार. डबे भरून झाले की मग मी माझं आवरायला सुरुवात करणार. थंडी खूप वाटत होती, कारण शेतातच आमचं घर असल्यामुळे आणि पाठीमागं ओढा देखील असल्यामुळे, म्हणून मी माझी डोक्याची टोपी काय काढली नाही, तशीच मी आलेली आहे किचनमध्ये, कारण वेळ झाला होता. आता म्हटलं थोडं मुलं चालली होती बाहेर, म्हटलं बाहेरसुद्धा जाऊन येऊया. हे कुत्रं येऊ नये म्हणून फ्लॅप लावतोय आणि कुत्रं काय माहीत वरून उडी मारून येतं. अजून गेटसुद्धा झालेलं नाही आमच्या घराचं, घर बांधले आणि गेट राहिले ते राहिलेलंच आहे. तर बघूया कधी होतंय ते. आता मुलगा चाललाय 10वीचा. आणि इकडे बघू शकताय भरपूर अशी फुलंसुद्धा आलेली आहेत. रात्री थोडा थोडा पाऊस होता, तर बघा रात्रीतून फुलं 2-3 मस्त उमललेलं आहे. गुलाबाचं फूल गुलाबी रंग आहे, पिंक ॲक्च्युली याचा 2 कळ्या 2-3 कळ्या सुद्धा आलेल्या आहेत आणि 2-3 फुललेली सुद्धा आहेत. आणि इकडे सुद्धा, इकडे कधी येत नाही फूल, तर इकडे सुद्धा नवीन फांदी लावली होती त्याला सुद्धा आलेले आहेत. इथे सुद्धा गुलाबी रंगाचा आणि इकडे डार्क पिंक कलरचं सुद्धा आलं होतं. आणि इकडे आपलं गुलाबी रंगाचं सुद्धा आलेलं आहे कुंडीमध्ये लावलेलं. तर बघूया पुढे जाऊन. आता बोळामध्ये सुद्धा ही आपली जास्वंदाची फुलं आलेली आहेत आणि ही मखमलीची आहेत. हा आपला चवळीचा वेल सुंदर असा आलेला आहे.
आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.
चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आवडला असल्यास तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की सर्वात आधी नोटिफिकेशन.
आजचा व्लॉग इथेच थांबवते. आवडला असल्यास तर लाईक आणि कमेंट जरूर करा. Thank you so much.